इतिहासात काही लढाया अशा असतात ज्या फक्त सैन्यबळावर नाही, तर विचारांवर, रणनीतीवर आणि हो, जिद्दीवर लढल्या जातात. आज आपण अशाच एका संघर्षाची गोष्ट पाहणार आहोत. ही गोष्ट आहे इतिहासातल्या एका अत्यंत शक्तिशाली सम्राटाची, औरंगजेबाची, जो एका अशा आव्हानासमोर उभा राहिला जे तो कधीच जिंकू शकला नाही.
मग प्रश्न हा आहे की इतिहासातील सर्वात मोठ्या धोरणात्मक चुकांपैकी एक चूक कोणती होती? ही गोष्ट आहे एका अशा सम्राटाच्या चुकीची ज्याच्याकडे सगळं काही होतं, सैन्य, पैसा, सत्ता, पण तरीही तो हरला. कसं? चला तर मग जरा खोलात शिरूया. बघा, एका बाजूला होतं मुघल साम्राज्य, प्रचंड सैन्य, अफाट संपत्ती आणि स्वतः औरंगजेबासारखा शक्तिशाली सम्राट. आणि दुसऱ्या बाजूला कोण होतं? तर मराठे, गनिमी काव्याने लढणारे, डोंगराळ प्रदेशाला आपलं घर मानणारे आणि एका ठाम विचारधारेने प्रेरित झालेले लोक. म्हणजे बघा, हा संघर्ष फक्त ताकदीचा नव्हता, तर ताकद म्हणजे काय याच्या व्याख्येचा होता.
या सगळ्या गोष्टीचा धांडोळा घेण्यासाठी आपण आधी औरंगजेबाची ताकद बघू, मग त्याची रणनीती कुठे चुकली ते पाहू, दोन्ही बाजूंची प्रेरणा काय होती हे समजावून घेऊ, त्याची सगळ्यात मोठी चूक कोणती होती ते ओळखू आणि शेवटी इतिहास यातून काय निष्कर्ष काढतो ते बघूया.
तर पहिला मुद्दा, एक शक्तिशाली सम्राट. आणि गंमत म्हणजे इथेच शक्तीचा एक मोठा विरोधाभास दडलेला आहे. म्हणजे औरंगजेबाचं अपयश समजून घेण्यासाठी ना आधी त्याची ती अफाट ताकद किती होती हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता विचार करा, मुघल साम्राज्याकडे एक प्रचंड आणि व्यावसायिक सैन्य होतं. शाही खजिना तर संपत्तीने अक्षरशः ओसंडून वाहत होता. त्या काळातलं ते जगातल्या सर्वात मोठ्या साम्राज्यांपैकी एक होतं. आणि या सगळ्याचा राजा होता औरंगजेब, मुघलांमधला सर्वात शक्तिशाली सम्राट. खरं सांगायचं तर कागदावर तरी त्याला हरवणं जवळजवळ अशक्यच होतं.
मग दुसरा मुद्दा येतो, चुकलेली युद्धनीती आणि भूगोल. मग एवढं सगळं असूनही नक्की कुठे चुकलं? तर इथेच औरंगजेबाच्या चुकांची सुरुवात झाली. तो चुकीच्या ठिकाणी एक चुकीची लढाई लढत होता.
इथे ना आपल्याला दोन पूर्णपणे वेगळ्या युद्धशैली दिसतात. म्हणजे बघा, मुघल सैन्य कसं लढायचं? तर पारंपरिक लढाया, मोठमोठे वेढे घालणे, किल्ले जिंकणे. तर याच्या एकदम उलट मराठे गनिमी कावा वापरायचे. वेगवान हालचाली, अचानक हल्ले आणि योग्य वेळी मागे हटणं ह्यात ते माहीर होते. मुघलांचं ते मोठं सैन्य या वेगवान हल्ल्यांपुढे अक्षरशः गोंधळून जायचं.
आता गनिमी कावा म्हणजे नेमकं काय? तर ही एक अशी लढण्याची पद्धत आहे जी वेग, आश्चर्य आणि आजूबाजूच्या भूगोलाचा स्वतःच्या फायद्यासाठी वापर करते. यामुळे होतं काय की मोठ्या आणि धीम्या सैन्याला प्रभावीपणे लढणंच खूप कठीण होऊन बसतं आणि मराठे यात पारंगत होते.
आणि याला जोड होती दख्खनच्या भूगोलाची. इथले उंच डोंगर, अरुंद खिंडी आणि घनदाट जंगलं ही मराठ्यांसाठी जणू नैसर्गिक किल्लेच होती. पण मुघलांसाठी?
त्यांच्यासाठी हा एक सापळा होता. औरंगजेबाने या भूगोलाशी जुळवून घेण्याऐवजी त्याच्याशीच संघर्ष केला आणि हीच त्याची एक मोठी चूक ठरली. आपला तिसरा मुद्दा आहे प्रेरणा आणि लोकांचा पाठिंबा. कुठलंही युद्ध फक्त शस्त्रांनी नाही, तर मनोबलावरही लढलं जातं. आणि खरं सांगायचं तर इथे दोन्ही सैन्यांमध्ये जमीन आसमानाचा फरक होता.
मुघल सैनिक कशासाठी लढत होते? तर पगार, बक्षिसे आणि शाही दबावासाठी. पण दुसरीकडे मराठा सैनिक स्वराज्य ह्या एका मोठ्या ध्येयासाठी लढत होते. त्यांच्यासाठी ही लढाई त्यांच्या स्वाभिमानाची, त्यांच्या अस्मितेची होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना स्थानिक लोकांचा पूर्ण पाठिंबा होता, जो मुघलांना कधीच मिळाला नाही.
या स्थानिक पाठिंब्यामुळे मराठ्यांना काय मिळालं? तर सगळ्यात आधी मुघलांच्या हालचालींची अचूक माहिती. दुसरं म्हणजे विश्रांतीसाठी आणि पुन्हा तयारी करण्यासाठी सुरक्षित जागा म्हणजे आसरा आणि तिसरं म्हणजे रसद म्हणजे अन्न पाण्याची मदत. यामुळे झालं असं की मुघलांचं प्रचंड सैन्य असूनही ते जणू काही डोळ्यांवर पट्टी बांधूनच लढत होते.
आणि आता आपण येतो त्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, औरंगजेबाची इतिहासातली सर्वात मोठी चूक. एक अशी चूक जिने त्याच्या अवाढव्य साम्राज्याला आतून पोखरून काढलं.
20 वर्षांपेक्षा जास्त काळ, हो, तब्बल 2 दशकांहून अधिक काळ औरंगजेब दख्खनच्या या मोहिमेत अडकून पडला होता. ही लढाई त्याच्यासाठी एक कधीही न संपणारा चक्रव्यूह बनून राहिली होती.
आणि इतक्या लांब चाललेल्या युद्धाची किंमत खूप मोठी होती. सगळ्यात आधी शाही खजिना रिकामा झाला. दुसरं, सततच्या लढाईमुळे सैन्य पार थकून गेलं, खचून गेलं. आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, दख्खनमध्ये लक्ष दिल्यामुळे साम्राज्याच्या इतर भागांमधलं त्याचं नियंत्रण सैल झालं.
या 2 दशकांमध्ये झालं काय? मुघल साम्राज्याची ताकद हळूहळू कमी होत गेली. दुसरीकडे मराठा नेतृत्व मात्र अबाधित राहिलं. शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी आणि मग राजाराम महाराजांनी संघर्ष चालूच ठेवला. उलट मराठा सैन्य अधिक संघटित आणि कणखर बनत गेलं.
आणि इथेच औरंगजेबाचा सगळ्यात मोठा वैचारिक गोंधळ दिसतो. त्याने एक गोष्ट कधीच ओळखली नाही. त्याला वाटलं की मराठ्यांचा लढा हा फक्त एका व्यक्तीभोवती, एका राजाभोवती फिरतोय. पण खरं तर तो स्वराज्याच्या कल्पनेवर, एका शक्तिशाली विचारावर उभा होता. राजे बदलले, पण तो विचार जिवंत राहिला.
आणि आता येतो शेवटचा भाग, इतिहासाचा निष्कर्ष. ही संपूर्ण घटना आपल्याला ताकदीच्या खऱ्या अर्थाबद्दल नक्की काय शिकवते?
युद्ध फक्त तलवारींनी जिंकलं जात नाही, तर ते विचार, नेतृत्व, भूगोल आणि लोकांच्या पाठिंब्याने जिंकलं जातं.
हे एक वाक्य या संपूर्ण संघर्षाचं सार सांगून जातं.
सोप्या भाषेत सांगायचं तर औरंगजेबाचं अपयश यातच होतं की तो फक्त आणि फक्त आपल्या सैन्यबळावर आणि संपत्तीवर अवलंबून राहिला. याउलट मराठ्यांना विजयासाठी लागणारे खरे घटक बरोबर माहीत होते. एक मोठी विचारधारा, योग्य रणनीती आणि लोकांचा पाठिंबा. आणि हीच गोष्ट आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जाते की खरी ताकद म्हणजे नक्की काय? फक्त सैन्य आणि संपत्ती, की लोकांचा पाठिंबा, एक योग्य विचार आणि कधीही न हरणारी जिद्द? विचार करायला लावणारा प्रश्न.